नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे सोमवार आणि मला बनवायची पनीरची भाजी. तर क कपडे वगैरे धुतले, सकाळची कामं आवरून घेतली आणि एवढी गरमी होते, अजून पण इकडे पाऊस नाही पडला, एक पण पाऊस नाही पडला अजून, एवढी भयानक गरमी होते. आता स्वयंपाक करते, तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅम पनीर दोघा जणांसाठी सफिशियंट होतं. तर भाजी बनवायची असो किंवा मग पनीर चिली बनवायची असो, काही असो, तर इथं मी कट करून घेते. खूप जास्त एक पीसेस नाही केले, खूप जास्त मोठे आणि खूप जास्त छोटे असे नाही, मीडियम साईजचेच केलेले आहे. तर एका डिशमध्ये काढून घेते. आणि कुणी कुणी काय करतं, डायरेक्ट असंच पनीर भाजीमध्ये सोडतं, पण आम्हाला नाही आवडत, कारण त्याचा थोडासा स्मेल येतो, म्हणून मग मी थोडं फ्राय करून घेते. तर त्यानंतर मी तर कांदा कट करून घेते. तर कांद्याचं काय असतं, पनीर चिली असो किंवा कोणतीही भाजी असो, ग्रेव्हीसाठी कांदा आणि टोमॅटोच लागतं. तर टोमॅटो मी दोन टाकले आहे, बारीक घेतलेले आहे, आणि मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे तीन. तिथं मी कट करून घेते, त्यानंतर स्वच्छ धुवून घेते, आधी धुवून घेते असं साल काढून घेतल्यानंतर, त्यानंतर कट करून घेते, नंतर नाही धुत, कारण मग काय होतं कांदा लवकर परतत नाही. तर इथं मी असं भजीला आपण उभा कट करून घेतो ना, त्या पद्धतीने कट करून घेतलेला आहे, कारण याच्यानंतर प्युरीच बनवायची आहे. पण मी आधी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते, कारण डायरेक्ट जर अशी कच्च्या कांद्याची टोमॅटोची प्युरी बनवली ना, तर त्याचाही थोडासा वासच येतो, मला तरी असं वाटतं. तुम्ही कशी बनवतात नक्की कमेंट करून सांगा, आणि जर न अशी नसेल बनवत तर नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान होते आणि एकदम मस्त होते, जशी आपण हॉटेलमध्ये खातो तशीच. तर इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले, तेही असेच उभे कट करून घ्यायचे, कारण त्यानंतर आपल्याला हे कढईमध्ये तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यानंतर इथं दोन मी टोमॅटो घेतलेले आहे मीडियम साईजचे, त्यानंतर त्यातल्या वरतून स्वच्छ धुवून घेतल्या आधी, त्यानंतर कट करून आतल्या बिया आहे ते काढून घेतल्या. त्यानंतर तर टोमॅटो हे असेच उभे कट करते, कारण त्याची आपल्याला प्युरीज बनवायची आहे त्यामुळे. तर इथं मी टोमॅटो कट करून घेते. त्यानंतर दोन्ही कट करून झाल्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकायचं आणि जे आपल्याला ज्याची प्युरी बनवायची आहे ते सर्व साहित्य टाकायचं. पिल्लूच्या आतमध्ये गडबड चालूच असते, हे ओढ ते ओढ मध्ये मध्ये स्वयंपाक करताना. तर कढईमध्ये आता तुम्ही इथे बघू शकता तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकायचे, कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचं, छान परतून घ्यायचं तेलामध्ये, असं गोल्डन जास्त म्हणजे ला लाल पण नाही करायचं, मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं त्याचा रंग चेंज होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये मी छोटासा तुकडा अद्रकचा टाकला आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकल्या, जे आहे की आपल्याला मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची आहे, तर तेही बारीक करून घ्यायचं असतं, त्यामुळे तेही फ्राय करून घेतलं ना तर मसाला फ्राय केला ना असा तर एकदम मस्त भाजी बनते, एकदम छान टेस्ट येते त्याचीवाली. तर तुम्ही या पद्धतीने बनवून बघा एकदा, कशी बनते तेही मला कमेंट करून सांगा. कधी कधी मी ही डायरेक्ट बनवायच्या आधी का कांदा कट करून टोमॅटो कट करून त्याची प्युरी बनवायची, पण ती काय टेस्टी बनत नाही आणि मेन म्हणजे वासही येतो.
तर याचा कलर जवळपास चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कांदाही छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतर आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये ग्राइंड करून. तोपर्यंत मी जे पनीर आहे त्याला थोडंसं हळद मीठ लाव हळदच लावलेली आहे फक्त, ते ते फ्राय करून घ्यायचं आहे मला कढईमध्ये. म्हणून तर तुम्हाला आधीच सांगितलं, डायरेक्ट टाकलं तरीही चालतं जर तुम्हाला तसं आवडत असेल तर. तर कढईमध्ये तेल टाकलं आणि जे पनीरला मी हळद वगैरे लावून घेतलेलं आहे तर ते पनीर टाकायचं आणि छान फ्राय करून घ्यायचं. तेल गरम होतं तोपर्यंत इथं जे आपण कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकचे जे काळ गरम करून घेतलेलं आहे ते तेलामध्ये ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि जो माझ्याकडे पनीर बटर मसाला होता तो घेतलेला आहे. पूर्ण नाही टाकत मी तो, अडीचशे ग्रॅम पनीरसाठी पूर्ण पन्नास ग्रॅम टाकायचा असतो, पण मी पूर्ण नाही टाकलेला. त्यानंतर कढई छान गरम झालेली आहे, कढईमध्ये तेल टाकलं, जे पनीर मी हळद लावून ठेवलेली होती ते त्यामध्ये टाकायचं आणि छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. खूप जास्त तेल टाकलेलं नाही कारण यामध्येच मला पनीरची भाजी बनवायची आहे. नॉर्मली थोडंसं फ्राय करून घ्यायचं. खूप जास्त फ्राय केल्यानंतरही ते असं रब्बरवाणी ताणतं, मग त्यापेक्षा फक्त त्याचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित छान येण्यासाठी जो आहे तो जसं पनीरचा वास येतो तो न येऊ म्हणून मी इथं करून घेतलेला आहे. यांना असंच आवडतं, तो वास आलेला यांना नाही आवडत. त्यानंतर त्याच तेलामध्ये जी आपण प्युरी बनवून घेतली ती कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, जिऱ्याची ती टाकली. तीही छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान अशी परतून घ्यायची. म्हणजे आपली जी भाजी आहे, भाजीचा बेसच असतो, भाजीची ही जी ग्रेव्ही आहे ती जर छान झाली ना तर मग पनीरची भाजी कोणतीही असो, पनीर बटर मसाला असो, पनीर मटर मटर मसाला असो किंवा पनीरची कुठलीही भाजी असू दे, मग ती अशी जर बनवली ना तर छानच होते. तर इथं ग्रेव्हीमध्ये मी जो आहे मसाला तो टाकते. तर इथं लाल तिखट टाकलं, एक चमच्याभर थोडीशी हळद टाकली. त्यानंतर एक चमचा मी मसाला टाकला, जो आपला घरगुती मसाला असतो तो घरी बनवलेला. आणि त्यानंतर जे मिक्सर मी मिश्रण करून घेतलं होतं मसाल्याचं दुधामध्ये ते टाकलं, तेही छान ते परतून घ्यायचं त्या ग्रेव्हीमध्ये. आणि त्यानंतर कमी गॅसवरती पाच सहा मिनटं तेल सुटेपर्यंत छान आपल्याला ही गे ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमच्याभर मी त्यामध्ये मलाई टाकली, तीही छान त्यामध्ये मिक्स करून आता तेल सुटेपर्यंत पूर्ण आपल्याला हा मसाला आहे, जी ग्रेव्ही आहे आपली भाजीची ती छान परतून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत आता मी ही भाजी अशीच परतून घेणार आहे. कमी गॅसवरती परतून घ्यायची म्हणजे व्यवस्थित परतल्या जाते आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घेतल्यानंतर मग बाकीचं आपल्याला त्यामध्ये जेवढं पाणी ॲड करायचं तुम्ही तेवढं ॲड करू शकते. आणि जर आपली ही ग्रेव्ही जर छान झाली, छान तुम्ही तेलामध्ये जर परतून घेतली प्युरी, तर त्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो जो आहे त्याचा वास वगैरे काहीच येत नाही आणि एकदम हॉटेलसारखी आपली भाजी तयार होते. त्यानंतर मला जेवढी घट्ट पातळ भाजी पाहिजे तेवढं मी त्यामध्ये पाणी पाणी ॲड केलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, पुन्हा एकदा छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही ते बघू शकता जेवढं तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे तुम्ही त्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जे पनीर आपण फ्राय करून घेतलेलं होतं ते टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि शक्यतो गॅस हा कमीच ठेवायचा. त्यानंतर मी त्यामध्ये जी कस्तुरी मेथी आहे जी की मी घरीच बनवलेली आहे, तुम्हाला त्याचा व्हिडिओजही शेअर केलेला आहे.
जर नसेल बघितलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्हाला तिथं भेटून जाईल. एकदम सोपी पद्धत आहे, पण आता सध्या मेथीची भाजी खूप कॉस्टली आहे. जेव्हा हिवाळ्यामध्ये ही भाजी स्वस्त होते तेव्हाच बनवून ठेवायची. एकदम सोपी पद्धत आहे आणि एवढी मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी मस्त कस्तुरी मेथी तयार होते. ती मी हातावरती चोळून ती टाकलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त आता भाजी तयार झालेली आहे. फक्त एकदा आपल्याला याला थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे भाजीला, म्हणजे मस्त भाजी तयार होईल. त्यानंतर मी त्यामध्ये एक चमचाभर पुन्हा एकदा मलाई टाकलेली आहे. बटरही टाकू शकतो, मलाईपासूनच बटर बनतं असंही. त्यानंतर मस्त आता आम्ही जेवण करणार आहोत. तर इथं मी आता भाजी कांदा कट करून घेतलेला आहे, त्यानंतर लिंबू कट करून घेतलं, त्यानंतर त्या दोघांना जेवायला ताट करून दिलं आणि मलाही ताट करून घेते. मस्त भाजी, त्यानंतर चपाती, लोणचं. ही लोणच्याची रेसिपी मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नसेल बघितली तर नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे किंवा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला चॅनलवर गेले तिथेही भेटून जाईल. तर मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता डायरेक्ट मी संध्याकाळी शूट करायला घेतलं, तर इथं मी फालुदा बनवलेला होता आणि यांनी जांभूळ आणलेले होते. तर पिल्लूचं चालू होतं खायचं काम, त्याला काही जास्त वगैरे दिले नाही मी. मारले ना ते. त्यानंतर संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो गार्डनमध्ये. हे गार्डन तर तुम्हाला माहीतच आहे आणि फेवरेट जागा आहे मेन म्हणजे तलाव वगैरे आहे. छान वाटतं संध्याकाळच्या वेळेस आणि पिल्लूलाही आवडतं फिरण्यासाठी, खेळण्यासाठी खूप काही आहे लहान मुलांना. मी तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. आमच्यापेक्षा जास्त पिल्लूसाठीच गार्डनमध्ये जावं लागतं, कारण त्याला जर नेलं नाही ना तर लगेच चालू होतं, चल चक्कर चक्कर मारायला म्हणता येत नाही त्याला अजून, फक्त चक्कर एवढंच येतं. पण त्यालाही लहान मुलं भेटतात, बाहेर खेळायला भेटतं, घसरगुंडी, झोका भरपूर काही आहे. त्यानंतर हे असं तिथं बसण्यासाठी आहे, तीही मज्जा वाटते लहान मुलांना आणि बाहेरचंही थोडंसं कळतं. त्यामुळे मग ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी आम्ही घेऊन जातच असतो दोघंजण असल्यानंतर.
तसच. हे रे बेकार पोरग हे.
आणि मग आम्ही दोघं असेल तर इथं जवळ घेऊन जाते. इथेही एक छोटं गार्डन आहे, साईबाबाचं मंदिर आहे तिथं, तेही तुम्हाला दाखवलेलं आहे मी.
हा असं.
तर तुम्ही ते बघू शकता मस्त संध्याकाळचा व्ह्यू. आणि अजून सध्या पाऊस नाही पडला, त्यामुळे ते तलावामध्ये पाणी नाही आहे, नाही तर पाणी असल्यानंतर एकदम मस्त दिसतं. आणि पूर्ण लाईट आहे, एवढा ग्राउंड आहे, अर्धा तास पूर्ण एक राऊंड मारण्यासाठी लागतो. तर पिल्लूला बघा किती मज्जा वाटते. तर त्यानंतर चंद्रही खूप छान दिसत होता, तुम्हालाही दाखवते पुढे गेल्यानंतर.
हळूच चल हळूच.
इथे झाडामुळे त्याचं वरतून फोटो व्हिडिओ मला काही शूट करता येत नव्हता. तर हे गार्डनचा व्हिडिओ ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे जास्त काही दाखवलं नाही. आणि चंद्र बघा किती सुंदर आहे. त्यानंतर इथं हे जाताना भिंती बघा किती छान त्याचं म्हणजे मस्त वाटतं, ते भिंताने एकदम छान दिसतं. तर असा छोटासा व्हिडिओ होता आणि कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नसेल तर नक्की कमेंट करून सांगा, कारण खूप लोकांना जे आहे व्हिडिओचं नोटिफिकेशन अजिबातच येत नाही. काय प्रॉब्लेम होते ते मलाही नाही माहीत शक. तर नक्की नोटिफिकेशन नसेल येत तर जे चॅनलच्या शेजारी घंटा आहे ते क्लिक करा. So bye bye.